यशवंत बँकेच्या घोटाळ्याच्या बाबत आमचा लढा आम्ही सक्रिय केलेला आहे संचालक मंडळ आणि प्रामुख्याने माजी अध्यक्ष शेखरजी चरेगावकर यांच्या संदर्भामध्ये अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की त्यांनी त्यांच्या पदाचा दुरुपयोग करून ठेवीदारांच्या ठेवीही बुडवलेल्या आहेत आणि कर्जदारांची खोटी प्रकरणं तयार करून जामीनदाराची खोटी प्रकरणं तयार करून त्यांनी अनेक नागरिकांची फसवणूक केलेली आहे या विषयामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीच्या आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे माननीय मुख्यमंत्री असतील माननीय केंद्रीय मंत्री, माननी मंत्री अमित भाई शहा असतील यांच्याकडे जाऊन या प्रकरणाला वाचा फोडण्यासाठी सक्रिय झालेला आहोत अनेक ठेवीदार आमच्या संपर्कात आहेत ज्यांच्यावर ज्यांच्या जमिनी जप्त केलेल्या आहेत ज्यांची घरं जप्त केलेली आहेत अशा अनेक लोकांच्या आम्ही संपर्कात आहोत आणि या सगळ्यांनी मिळून एकमुखाने आता हा लढा आणखीन पुढे नेण्यासाठी प्रयत्न केलेला आहे प्रशासनाने आत्तापर्यंत यांचे जे काही प्रयत्न होते याला कुठल्याही प्रकारे दाद दिलेली नाही परंतु इथून पुढच्या काळामध्ये अधिक सक्रियतेने हा लढा आम्ही लढू धन्यवाद शार्दुल उर्फ मुकुंद चरेगावकर यांनी कराडला आम्ही बैठक घेत असताना आदल्या दिवशी तयारीसाठी लोक तिथे गेलेले असताना त्यांना कोणाच्या ना आधी लागताय म्हणून धमकी दिलीच त्याचबरोबर नंतरही मला नाशिकवरनं ना एका व्यक्तीचा फोन आला कि कि चरे यानी की त्यांना अशा प्रकारे माहिती मिळाली की शार्दूल सरेगावकर यांनी असं सांगितलं की गेल्याही वेळी आम्ही यांचं तिकीट कापलं होतं याही पुढच्या काळामध्ये जर याचं बोलल्या तर त्यांचं बोलणं कसं बंद करायचं हे आम्हाला माहीत आहे याच्याशी मला संबंध वाटत नाही ते कुठल्याही पक्षाशी संबंधित असतील कुठल्याही व्यक्तीच्या नेत्याशी ने संबंधित असले तरी आमचे वरिष्ठ या विषयाची नीट दखल घेत आहेत आणि सगळ्या ठेवीदारांना आणि कर्जदारांना न्याय मिळेल धन्यवाद मुख्यमंत्र्यांची भेट एकदा आमची भेट झाली होती आम्ही पुन्हा भेटणार आहोत माननीय केंद्रीय मंत्री अमित शहा यांना जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा त्यांनी आश्वासन आम्हाला दिलं की या प्रकरणाची संपूर्ण चौकशी ही शी सी बी मार्फत होण्यासाठी म्हणून ते शेरा मारणार आहेत त्या प्रकरणावर आणि त्याचबरोबर आरबीआयचा प्रशासकसुद्धा नजीकच्या काळामध्ये ते नेमते थँक्यू